नमस्कार मंडळी, आता वाजले आहे सकाळचे 7. मी निघालो आहे अमरावतीचं चिखलदरा म्हणून ओळखलं जाणार आहे एका प्रसिद्ध ठिकाणी. ते ठिकाण कोणतं आणि मी नेमकं कुठे चाललो आहे, कुठं जायचं असन तर एकटा आले काही सरत नाही, तर आलो येले घेऊन. हा आपला पियुष सिनियर आहे, इज्जत द्यायला लागते, पण आपण इज्जत नाही देत.
मी मागं तिने
मागा दिले बोलते. आता आता कुठे जाणार आहे आणि कशा ठिकाणी जाणार आहे तर हे शॉर्ट पण तर बघा, आणखी लय मस्त ठिकाण आहे अमरावतीचं चिखलदरा. पण अमरावती चिखलदरा सोबत अजून कुठेतरी जाणार आहे ते सांगतो शेवटपर्यंत. आपल्या ठिकाणी पोहोचलो आहे. हे ठिकाण कसं वाटते, काय आहे तुम्ही तर बघितलं जसं याचा ॲड्रेस तर सांगायची गरजच नाही, पण तरी सांगतो. दस्तूर नगर चौकातून सरळ याचा छत्री तलावाकडे रस्त्यात असे खूप सारे पॉईंट दोन पॉईंट लागते. बस मी ते गोष्ट करते जे तुम्ही समजले आहे. तर तुम्ही पहिले बघा, याला म्हणते अमरावतीचं चिखलदरा म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण. याला अमरावतीचं चिखलदरा कोण म्हणते तर हे बघा, आता दाखवतो. अशा प्रकारची हट आहे बघा. हे पहिल्या नंबरचा पॉईंट भेटन तुम्हाला. आहा कडा
पैसे वाचले.
हा म्हणते चिखलदराचे झाले पैसे वाचले म्हणते. खूप माहोल वाटत आहे इथे येऊन. आपण इथं सकाळी आलो, इथे सर्व वातावरण बघून बघून तुला कसं वाटत?
हे बघा रे बा, मला तर पाहून खूप आनंद झालाय. फक्त पाहून एकच राग आलाय, हे असे मूर्खपणा जे केलाय तुम्ही सगळ्यांनी तो खूप घाणेरडा आहे. ए माझं नाव कोण लिहिलं पण मला समजून नाही राहिलं.
त्याच्यात सर्वात वाईट झालं म्हणते याचं नाव लिहिलं, पण हा आमचं म्हणणं बरोबर आहे. आणि आमच्या आधी पण खूपशा ब्लॉगर दादांनी वगैरे पण नाव म्हटलंय की अशा कुठल्या पण पर्यटन स्थळ झालं, पर्यटन स्थळ ठिकाणी तुम्ही लोक काय करता की आपापले नावाची निशाणी इथे करून घेता. आता अशा सुंदर ठिकाणी जर तुम्ही नाव लिहिसान तर ते चांगलं नाही वाटत राहायचे होतं, म्हणून म्हणतो की नका लिहत, असं नका लिहत जाऊ, कारण की ते पर्यटन स्थळ आहे एक तुम्ही म्हणू शकता, पण ते खराब होऊन जाते. तर मला तरी वाटते की असे तुम्ही तुमच्या प्रेमाची निशाणी किंवा अजून तुमची तुम्ही निशाणी अशा ठिकाणी काही बघ करू नका. मंडळी, हे होतं पहिलं सनसेटचं पॉईंट. आता आपण चाललो आहे दुसऱ्या सनसेट पॉईंटवर. तर मित्रांनो, व्हिडिओ शॉर्ट पण बघा, लय कडक असणार आहे आजचा भाग. आपलं डेस्टिनेशन ते समोर आहे आणि इथला व्ह्यू बघा तुम्ही. तर हे आहे आपलं दुसरं पर्यटन स्थळ जिथे आपण सध्या आलो आहे. पहिलं ठिकाण तिकडे होतं त्या भागामध्ये, आता हे घाट आहे. इथे तुम्हाला मोर पण दिसेल पिसारा फिरवताना. तर बघा अशा प्रकारचं आहे. आणि या भागामध्ये थोडंसं आपलं हनुमानगडी आहे, म्हणजे जिथे मारुतीचे सध्या म्हणत आहे की मूर्ती कलर केली आहे. आपण बघू, हे बघ संकल्पना अशा प्रकारची हट आहे. आणि हा आपला परम मित्र पियुष यो, हा बघा असा मस्त प्रकारचा आहे. चा नजारा बघा किती मस्त आहे. आहा, अमरावतीचा चिखलदरा, येले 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 कोण नाव पडलं आता मला समजलं. आणि विशेष म्हणजे त्या झाडाखाली खाली आतापर्यंत मोर होता जो आता दिसून नाही राहिलाय. हा, पण आम्ही त्याचा व्हिडिओ वगैरे घेतलाय, तुम्हाला दाखवतो. खूप छान प्रकारे आलाय हे बघा. तुमचं जर नशीब चांगलं असेल तर तुम्हाला इथं मोर पाहायला भेटेल. हे बघा, हे बघा इथे मोर आहे. ते जास्त झूम केलं तर कॅमेरा क्वालिटी फाटते माझी, पण तरी मी पूर्ण प्रयत्न करतो. हे बघा, हे बघा व्हिडिओमध्ये आलाय. तुमचं जर नशीब चांगलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मोर पाहायला भेटते. म्हणजे हे बघा, हे बघा किती मस्त फुल होतं. बघा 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 बघा, आला व्हिडिओमध्ये तो. आ हा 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 हा, म्हणजे अमरावती शहरापासून इतक्या जवळ तुम्हाला अशा ठिकाणी मोर पाहायला भेटन, हे भेटन एक नंबर आहे. आम्ही सकाळी सकाळी आलो आहे, म्हणजे तुम्ही कधी जरी इथे आले तर मला तुम्हाला इथे मोर पाहायला भेटते. हे बघा इथे आहे. आणि नजारा पण बघा खूप मस्त झाला इथे. मी थोडा झूम आउट करतो, खूप मस्त वाटत. आणि अशा ठिकाणी मोर भेट दिसणार ना, लय मोठी गोष्ट झाली भाऊ. ते पण तुम्ही असं खराब केलंय तर मला तरी वाटते की असं नाही करायला पाहिजे, हे स्थळ खराब होते. आणि माझ्या मते वाटते की अमरावती सारख्या ठिकाणी जर असेच पर्यटन स्थळ होत राहिले तर शहराला चांगली नवीन ओळख भेटू शकते, मला तरी असं वाटते.
आणि
तुम्हाला काय वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुला काय म्हणायचं आहे भाई?
पर्यटन स्थळ होणारच आहे, पण असं मूर्खपणा करू नका, त्यांनी अमरावतीचंच नाव खराब होणार.
हा, हे मेन आहे. याने आपलंच नाव खराब होतं, म्हणजे कदाचित आपल्या शहराचं नाव खराब होऊ शकते.
किती काही स्थळ केले, किती काही प्लेसेस बनवले, ते असं मूर्खपणानं अजून काही करून फायदाच नाही आहे कोणत्या वस्तूचा.
हा बरोबर आहे. पण मला तरी वाटते की असे अजून ठिकाण, असे खूपसे ठिकाण व्हायला पाहिजे, कारण की अमरावतीला थोडं इम्पॉर्टन्स यायला पाहिजे. ते येत आहे म्हणा, होत आहे, डेव्हलप होत आहे आपली सिटी. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, तुमच्या शहराचं नाव एकदा खाली नक्की टाका. आणि आता आपण जाणार आहे इथे अमरावतीला. मला तरी वाटते की विदर्भामध्ये 111 फुटाची हनुमानाची सर्वात मोठी मूर्ती आपल्या अमरावतीमध्ये असेल, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शॉर्ट पण बघा. आणि चला तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. जात आहे अमरावतीच्या दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे जे मी सांगितलं होतं हनुमानगडी, तर तिथे गेल्यावरच बघा काय खूप मस्त मूर्ती आहे. आणि 15 दिवस पहिले रंग वाचवता. तुम्ही इथलं वातावरण बघा, नेचर बघा, सही वाटत आहे यार.
111 फुटाची हनुमानाची मोठी मूर्ती आहे आणि छान आहे. इकडे वातावरणही मस्त आहे.
सकाळी सकाळी या, तुम्हाला वातावरण खूप छान पाहायला मिळेल.
थंडीगार हवा आहे, खूप मस्त वाटत आहे इथे यार. इथे लहान मुलांचं खेळायचं पण आहे, पण तिथे सध्या बोर्ड लागून आहे नो एंट्रीचा.
तर कोणी जायचा प्रयत्न करू नका.
तर तुम्ही जाऊ नका, ते घातक ठरू शकते, कारण की इकडे इकडे घाट आहे छोटासा, डायरेक्ट खाली जाऊ शकता.
त्या ठिकाणी ते पहिले नका जाऊ.
हा, आणि तिथे जे मुलं आहे त्या ठिकाणी तर तुम्ही पहिले नका जाऊ. जर तुम्हाला लहान लहान पोरं असेल तर तुम्ही इथं कसेच नका जाऊ.
आणि तसं बॅन आहे, तरी ते गेलेले आहे.
हा, तिथे परवानगी नाही आहे, फॉरेस्ट एरिया तो. आणि याच्या आतमध्ये हॉल आहे जिथे असं दर्शवलं आहे की हे संवर्धन कसं होणार आहे. हे खूप खूप मस्त राहणार आहे. याला जवळपास व्हायला अजून एक वर्ष लागू शकते. कदाचित 2026 पर्यंत हे कंप्लीट होऊन जाईल म्हणा, असं मला तरी वाटते. वातावरण खूप मस्त आहे. आता इकडे जाण्याची परवानगी. आपला आजचा वाघ मी आज दोन सनसेट पॉईंट केले. आता संतनी आहे म्हणा आणि ही हनुमानाची भली भली कव्हर केली. तर आपलं तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती की इथे मागे जे गार्डन बनत आहे इथे एंट्री नाही आहे. स्क्रीनवर तुम्हाला दोन नोटीस दिसत आहे. तर इथे जर काही प्रकार झाल्यास तुमच्यावरती कारवाई पण होऊ शकते. तर मी फक्त ते नोटीस वगैरे घेतली आहे आणि मला तरी वाटते की हा म्हणजे हे असं थोडंसं धोका डायरेक्ट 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 ठरू शकते. मागे बघा पियुष आहे, त्या मस्त पिल्लासोबत खेळत आहे. आजचा भाग मी इथंच संपवतो. मी आपण आज 2-3 ठिकाण बघितले. ते ठिकाण तुम्हाला कसे वाटले एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर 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 तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे व्हिडिओ खूप जबरदस्त जबरदस्त राहतील. आणि मी मागे एक व्हिडिओ टाकला होता, ज्याला तुम्ही सर्वांनी खूप लोकांनी दोन व्हिडिओ टाकले मी. मला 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 अपेक्षा नव्हती की माझा व्हिडिओ 84,000 पर्यंत पण पोहोचेल म्हणून. दोन्ही व्हिडिओ माझे जवळपास एकूण 80,000 पर्यंत बसले, 84,000 पर्यंत आहे. खूप व्ह्यूज मिळाले. मी म्हणत ते साथ देत राहा. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी राहू द्या. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि जर जर तुम्ही जर नांदगाव खंडेश्वरच्या मंदिरातील पाण्यावर तरंगणारे वीट जर अजून बघितली नसेल तर तुम्ही व्हिडिओ जे मला शॉर्ट्समध्ये बघा किंवा माझा इंस्टाग्राम चॅनलवरती पण तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये बायोमध्ये इंस्टाग्राम चॅनलची पण लिंक दिली आहे. तुम्ही सर्वांनी एकदा नक्की पहा. भेटूया पुढच्या भागात नवीन एका ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.